कर्जत हेरिटेज रिसॉर्टवर जनजागृती सेवा संस्थेच्या वतीनं महिला दिन साजरा. महिला या लक्ष्मी, सरस्वती, दुर्गा अशा देवतांपासून ते राणी अहिल्यादेवी, सावित्रीबाई, बहिणाबाई, सिंधुताई अशा मायभगिनींपर्यंत सर्व रूपांमधून मानवतेच्या विश्वाला तीर्थस्वरूप करणाऱ्या स्त्री शक्तीचाच एक वास्तव अंश आहे. 8 मार्च हा सर्वत्र जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. त्याच अनुषंगानं जनजागृती सेवा संस्थेच्या वतीनं कर्जत हेरिटेज रिसॉर्टवर जागतिक महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी कर्जत हेरिटेज रिसॉर्टच्या संचालिका विजयालक्ष्मी केशरवाला आणि सौ प्रीती प्रदीप जोशी यांच्या हस्ते वुमन डे स्पेशल कापण्यात आला. या प्रसंगी सौ प्रीती जोशी यांच्या हस्ते विजयालक्ष्मी केशरवाला यांना संस्थेचे प्रमाणपत्र व संस्थेचा अहवाल प्रदान करण्यात आला. तसेच प्रीती प्रदीप जोशी, वंदना अशोक लंगडे, गंधाली गुरुनाथ तिरपणकर, ललिता ज्ञानेश्वर माळवतकर, मनीषा संजय वगळ, प्रिया प्रमोद जोशी, ज्योती पवार, प्रज्ञा शिंदे, अरुणा मुकणे यांना विजयालक्ष्मी केशरवाला यांच्या हस्ते संस्थेचा अहवाल, आकर्षक सन्मानपत्र, गुलाबपुष्प प्रदान करून या महिलांचा यथोचित सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सौ प्रीती जोशी, सौ प्रिया जोशी, सौ वंदना लंगडे यांची समयोचित भाषणं झाली. जनजागृती सेवा संस्थेचे अध्यक्ष गुरुनाथ तिरपणकर यांनी प्रास्ताविक केलं. तसेच संस्थेचे ज्येष्ठ सदस्य प्रदीप जोशी यांनी सर्व समावेशक सकारात्मक मार्गदर्शन करून सर्वांना महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
महिला दिन त्यानिमित्ताने ही पिकनिक टूर, फॅमिली टूर म्हणजे आपले सगळे जुने 45 वर्षापूर्वीचे, 40 ते 45 वर्षापासूनचे आपले फॅमिली मेंबर सगळे एकत्र आलेले आहेत. त्याच्यातले काही नाही आहेत पण बऱ्यापैकी आहेत. त्यामुळे मला खूप आनंद झाला एकदम. आणि ह्या दिनाचं औचित्य का साधलं आहे की त्यानिमित्ताने बायकांना पण हे सगळे घेऊन येणं, नाहीतर एकटे एकटेच सगळे जातात. त्याच्यापेक्षा हा दिवस म्हणजे लक्षात राहण्यासाठी म्हणून हा दिवस निवडलेला आहे. आणि ह्याच्यात सगळ्यांनीच आपल्या आपल्या परीने हेल्प केलेली आहे. कोणी काय कोणी काय मॅनेज करणं, ठरवणं, बोलणं, यांच्याशी बोलणं, रिसॉर्ट कुठलं ठरवण्यापासून ते आजच्या ह्या सगळ्या प्रोग्रामपर्यंत सगळ्या मेल म्हणजे पुरुष वर्गाचं पण स्वागत आहे महिला दिनात.
एवढ्या वर्षांनी, आता किती वर्ष झालं असं आपण सगळे डोंबिवलीमध्ये राहता, 25-30 लहानपणापासून, म्हणजे आपली मुलं जशी लहानाची मोठी झाली, ते खूप वर्षांनी असा गॅप पडला असं वाटतं. असे वर्षातून कधीतरी एकदा काढायला पाहिजे असं पिकनिक. आणि सगळ्यांचं अभिनंदन म्हणजे जोशी साहेब मॅडमनी बोलल्या मला की आपण हे सगळे पुरुष लोक जातात तर आपण महिलांनी का नाही जाऊ नये? आणि आज त्या एवढा दिवस छान ठरवलाय ना, असं वाटतं की हा दिवस खरंच आज आनंदाचा आणि छान सगळ्यात बेस्ट.
आम्ही तो योग बघत
स्मरणात राहील.
आणि माझ्याही लक्षात नव्हतं की जोशीबाईंनी हा दिवस आज ठरवला आहे, पण ह्या दिवसाचा म्हणजे निमित्त एवढं छान आहे ना, औचित्य साधून छान गोष्टी झाल्या, त्यामुळे सगळ्यांना आनंद वाटला. आणि अजून थोडे मेंबर पाहिजे होते, अजून मजा आली असती.
पुढच्या वेळेला अशी अपेक्षा करूया आपण.
आपले जुने. अशी अपेक्षा करूया.
दुसऱ्या फॅमिली नाही आहे.
हो. आणि ते खूप छान वाटते, आज आनंदाचा दिवस वाटते. आणि सगळ्यात म्हणजे तिरपणकर म्हणजे आमच्या सोनीचे पप्पा, त्यांचं सगळ्यात पहिलं अभिनंदन. एवढं छान वाटलं की हे आम्हाला म्हणजे आज असं वाटते की वुमन्स डेचं एवढं छान गिफ्ट सरप्राईज आणि त्यांचं खरंच मनापासून अभिनंदन आहे.
फ्रेंड सर्कल आहे. तर आज जागतिक महिला दिन निमित्त मी जरा दोन शब्द बोलते. आजचा हा कार्यक्रम सगळ्यांनीच मिळून छान अरेंज केला, त्याबद्दल सगळ्यांचे मी आभार मानते. या सगळ्यांचं सहकार्य आहे, त्यांच्या मिसेसचं, त्यांचं सगळ्यांचे आभार मानते. एक अशीच वेळ असते की सगळ्यांनी एकत्र यायची, एकमेकांना भेटायची, बोलायची. प्रत्येकाला आपापले रोज तर व्याप असतातच, घर, संसार, ऑफिस. तर आज जो हा कार्यक्रम अरेंज केला खूप छान केला, मला खूप आवडला. आता सगळ्यांनी एक दोन दोन शब्द बोलावे अशी मी विनंती करते.
चला, कोण बोलतंय? हां, अनुक्रम आहे, अनुक्रम आहे. हां.
ज्याने बोलायचं ते बोलते, जबरदस्ती नको. ज्याने बोलायचं ते बोलते.
हां.
हा, मग काय?
ज्यांना भाषण द्यायची सवय.
चला.
त्यांनी बोलावं. हा.
चला, हां, वा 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 वा. अरे.
Wrong number, wrong number, wrong number.
Photo नाही, व्हिडिओ डायरेक्ट.
व्हिडिओ कर, व्हिडिओ कर.
महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, सर्वांचं अभिनंदन. आज चांगला योग आला आहे. एक बऱ्याच वर्षांनी फॅमिली टूर येते आणि रिसॉर्टला आपण येतोय. मला वाटतं या अगोदर आपण गणेश जनसेवा मंडळाच्या नावाने संस्था जवळजवळ 12 वर्ष ती आपण संस्था
संजय, मी मागे पडणार नाही ना?
खूप नका जाऊ मागे.
चालवली त्याच्यानंतर त्या संस्थेच्या माध्यमातून सुद्धा आपण बरेच कार्यक्रम डोंबिवलीत घेतले होते.
हां, नाही.
त्याचं स्मरणही आता मला होतंय. त्यावेळी आपण मला वाटतं हळदी कुंकू तर प्रमोदच्या घरी घेतलं होतं, संपूर्ण आपलं गणेश जनसेवा चाळीमध्ये घेतलं होतं, ती आठवण येते. डोंबिवलीमध्ये कॅम्प घेतले होते, मेडिकल कॅम्प.
गणपतीला भजन.
ते तर असायचं. परत
अरे, प्रत्येकाच्या रूमला कलरिंग केलं ते पण सांग रे.
प्रत्येकाच्या घरी जाऊन.